नमो बुद्धाय, जय भीम. या ठिकाणी Republican Party of India Pimpri Chinchwad शहर व फुले शाहू आंबेडकर विकासनगर किवळे प्रभाग क्रमांक 16 यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत यशवंतराव चव्हाण रुग्णालय गेट समोर यशवंतराव चव्हाण रुग्णालयामध्ये वायसीएममध्ये आयसीयू बेडची संख्या वाढवण्यासाठी आणि त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 16 मुकाई चौक किवळे या ठिकाणी दवाखान्याचं आरक्षण आहे. त्या आरक्षणावर वायसीएम सारखाच भव्य स्वरूपाचा दवाखाना उभारण्यासाठी, त्याचप्रमाणे चिंचवडमध्ये जो तालेरा दवाखाना आहे, तालेरा हॉस्पिटल आहे, त्या तालेरा हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग सुरू करून त्या ठिकाणी पण आयसीयूचे बेड उपलब्ध करावे आणि गोरगरिबांना चांगल्या प्रकारची सेवा द्यावी, यासाठी गोरगरिबांचे जीव वाचवावे यासाठी आजचं हे आंदोलन आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे कामगार हे म्हणून आपलं ओळखले जाते, शहर म्हणून ओळखले जाते. भारत देशातील विविध राज्यातील सर्वच कामगार या ठिकाणी आपलं पोट भरण्यासाठी येतात. त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणे गोरगरीब जनता पण आहे आणि आजूबाजूच्या ज्या विधानसभा आहे, मावळ असेल, शिरूर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, जुन्नर असेल, या सगळ्याच विधानसभा या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी उपचार करण्यासाठी येतात. त्याच्यामुळे या वायसीएमवर फार मोठा लोड आहे आणि या ठिकाणी 45 बेड आहे. आमची प्रामुख्याने 100 बेडची मागणी आहे. 100 बेड जर मिळाले तर गोरगरिबांचे प्राण वाचू शकतात. या ठिकाणी अतिदक्षता विभागमध्ये आल्यानंतर ते सरळ सांगतात आयसीयूवाले की आमचा बेड उपलब्ध नाही आहे, तुम्ही नंबर लावा. 3-3 4-4 दिवस त्या ठिकाणी नंबर लावा लागते. आणि वायसीएम ते सगळेच डॉक्टर सांगतात की तुम्ही ससूनला जा, तुम्ही DY पाटीलला जा. DY Patil एकेकाळी गोरगरिबांसाठी कमी पैशाच्या दरामध्ये उपचार करायचं, पण अलीकडे त्यांनी आपला दर वाढवलेला आहे. दुसरी गोष्ट, ससून या ठिकाणी पण फार मोठा आजूबाजूच्या परिसराचा लोड असल्यामुळे तिथं पण आयसीयूचे बेड उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे वायसीएम मधून निघणारा पेशंट ससून पर्यंत जाईपर्यंत आपला प्राणाला त्याला मुकावं लागते आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त गोरगरिबांचा प्राण, गोरगरिबांचे जीव या ठिकाणी जात आहे. कारण का खाजगी रुग्णालयामध्ये एका दिवसात जर चार्ज बघितला तर 20 ते 25 हजार रुपये आयसीयूचा चार्ज आहे. ते गोरगरीब जनता हा आयसीयूचा चार्ज भरू शकत नाही. त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही प्रामुख्याने मागणी आहे. कारण का हा पक्षच Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरांनी स्थापन केलेला आहे आणि तो गोरगरिबांसाठी आहे. त्याच्यामुळे आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. भर पावसामध्ये आम्ही स्वतःची पर्वा न करता आमच्या गोरगरीब जनतेला कसा न्याय मिळणार, सर्वसाधारण जनतेला कसा न्याय मिळणार त्यासाठी आम्ही आजचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन निर्णायक राहणार आहे. माझ्यासोबत आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते सन्माननीय बाळासाहेबजी भागवत, चंद्रकांताताई सोनकांबळे, कुणाल भाऊजी वावळकर, दिलीपरावजी कडलक, सुनीलरावजी गायकवाड, विनोदजी चांदमारे, अजिजभाई शेख, माझी पत्नी सिंधू तंत्रपाळे, माझे कार्यकर्ते सगळे अजय अजय असतील सगळेच या ठिकाणी आम्ही आंदोलनामध्ये उपस्थित आहोत. आणि जोपर्यंत आमची पूर्ण मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आम्हाला पावसाचा, वाऱ्याचा, उन्हाचा, कारण का बाबासाहेबांना अत्यंत बिकट परिस्थितीमधून आम्हाला वर काढलेलं आहे. जर आम्ही आमच्या लोकांसाठी काही करू शकलो नाही तर आम्ही या रस्त्यावर जीव देऊ शकतो, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. नाही, या 2-4 दिवसापूर्वी मला सन्माननीय गोरखे जे डॉक्टर आहेत त्यांचा मला फोन आला होता की इथे जे हे आहे मेन अधीक्षक आहे, वैद्यकीय अधीक्षक, यांनी आपल्याला चर्चेसाठी बोलावलंय. पण मी त्यांना म्हटलं होतं की मी आंदोलन करणार आहे आणि 18 तारखेला माझं आंदोलन आहे, गोरगरीब जनतेसाठी आंदोलन आहे. मी तुमच्याकडे येऊन चर्चा केल्यापेक्षा काय होईल हे जनतेच्या समोर होईल आणि हे जनतेसाठी आंदोलन असल्यामुळे या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यांची मला 2-3 वेळा चर्चा करण्यासंदर्भात त्यांचा मला निरोप आलेला आहे. त्यांनी जर चर्चेला बोलावलंय, त्या ठिकाणी जर आमचं 100 बेडची मागणी आहे, त्या मागणी संदर्भात जर त्यांनी समाधान केलंय, आमची मागणी मंजूर केली, आम्ही काही दिवस त्यांना वेळ देऊ आणि वेळ दिल्यानंतर जर त्यांनी 1-1.5 महिन्याच्या आतमध्ये आयुष्य बेड वाढवले नाही, विकासनगर प्रभाग क्रमांक 16ला जर त्यांनी दवाखाना सुरू केला नाही किंवा दवाखान्या संदर्भामध्ये काही ठोस पुरावा दिला नाही, तर आम्ही भविष्य काळामध्ये या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन करू. आज तोंडाला ऑक्सिजन मास्क लावलं, उद्या या ठिकाणी गळफास घेऊ आम्ही.